भगवंताजवळ नामाचे प्रेमच मागा भगवंतापाशी मागणं करताना काय मागाल तुम्ही त्याच्याजवळ नामाचं प्रेमच मागा दुसरं काही मागू नका देवाजवळ मागणं मागताना चूक होऊ नये एखाद्या शिक्षकाने विद्यार्थ्यांना वर्षभर उत्तम रीतीने शिकवलं परीक्षेच्या वेळी परीक्षक कोणते प्रश्न विचारण्याचा संभव आहे हे सांगून त्यांची उत्तरही सांगून ठेवली पण परीक्षक परीक्षा घ्यायला आला असता प्रश्नांची उत्तरं विद्यार्थ्यांनीच द्यायची असतात तिथे शिक्षक हजर असणार आणि विद्यार्थी उत्तर चुकीचं देतो आहे हे जरी त्याला दिसलं तरी तिथे त्याला काही बोलता येत नाही तशी माझी स्थिती आहे म्हणून मागणं मागण्याचं काम तुम्हालाच करायचं आहे तेव्हा त्यावेळी चुकीनं काही भलतंच मागू नका एवढ्याच करता हा इशारा आहे कोणतीही परिस्थिती असली तरी त्यात भगवंताचं स्मरण ठेवावं म्हणजे बऱ्या वाईट गोष्टींचा परिणाम मनावर कमी होतो मनुष्यावर संकटे आली की तो घाबरतो परंतु परमेश्वराचं अस्तित्व मानणाऱ्यांनी तरी असं करणे योग्य नाही एखाद्या लहान मुलाच्या बापाने डोक्यावर पांघरून घेऊन बागुलबोवा केला तर ते मूल भीतं पण पांघरुणाच्या आत आपला बापच आहे असं त्याला समजलं की ते घाबरत नाही त्याप्रमाणे प्रत्येक व्यक्तीने आपल्या घडणाऱ्या गोष्टी किंवा आपल्या गुरुंच्या इच्छेने होतात ही जाणीव ठेवावी म्हणजे त्याला भीती वा दुःख वाटणार नाही तसंच चांगल्या गोष्टी घडल्या तरी त्याबाबत आनंदातिरेकही होणार नाही याकरिता सदा सर्व काळ भगवंताचं चिंतन करावं आपल्या विचाराने ठरल्याप्रमाणे झाल्याने सुखच मिळतं असं नाही काही वेळेस आपल्या विचाराच्या उलट होऊनही मागाहून तसं झाल्यानेच जा बरं वाटतं म्हणजे कोणत्याही गोष्टीचं सुखदुःख तात्काळ कळत नाही हेच खरं म्हणून जरा वेळ थांबून सुख किंवा दुःख मानूया कर्ज फिटताना जसा आपल्याला आनंद होतो तसा देहभोग भोगताना आपल्याला आनंद झाला पाहिजे प्रारब्ध टाळणं म्हणजे लोकांचं कर्ज बुडवणच होय आपला म्हणजे मीपणाचा नाश आणि प्रारब्धाचा नाश बरोबर होतो भगवंता प्रारब्धाने आलेल्या दुःखाचा दोष तुझ्याकडे नाही जर त्या दुःखामुळेच तुझं अनुसंधान टिकत असेल तर मला जन्मभर दुःखामध्येच ठेव असं कुंतीने भगवंताजवळ मागितलं यातलं मर्म ओळखून मागाव आणि काहीही करून अनुसंधानात राहण्याचा प्रयत्न करावा श्रीराम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम

श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम